तुम्हाला आम्हाला जे तर स्वातंत्र्य कशात दिलं असेल तर फक्त सेवेचं स्वातंत्र्य आहे, बाकी काही नाही. मरण जन्म हातात नाही बरं का, गरिबी श्रीमंती हातात नाही, मान मान्यता हातात नाही, आयु आरोग्य हातात नाही. कधी दुखणं येईल तर कधी आयुष्य संपून जाईल, काय सांगता येतं. कुठलीच गोष्ट संसारामध्ये या भगवान परमात्म्याच्या हितकृपेनं मिळाला जन्म, परंतु पराधीन जन्म, हातात काहीच नाही. जिणे पराधीन आणि का हाती, कोणाच्या हातात दिलं? दृढपाशी बहुबांधळो संचिती, प्रारब्ध क्रियमान सांगाती, भोवंडिती सत्ता आपुलिया. आमचं नशीब आम्हाला फिरवतं, सुख लागू देत नाही, आणि इच्छा तर सुखाची आहे. तसे तुकोबारायांना निरोप घेऊन पाठवलेलं आहे तिथून. हो, तुका म्हणे मज धाडीले निरोपा. मग आता निरोप सांगायचा म्हटलं तर हातात कागद नाही तर परस्पर या बाजारात, नाही तर कोणी फटफटीवाला आंधळा तर हे सोमेश्वरला पोहोचते करा असं सांगाव की. परंतु संतांची वृत्ती तशी नाही. संत कसे असतात बरं का, आपण जे तर करतात आणि लोकांना तारतात, त्याचं नाव संत आहे. हो, आपण जेऊनी जेववी लोका, संतर्पण करी तुका. तुकोबारायांच्या हातात निरोप पडला पांडुरंगांचा. तुकोबाराय निरोप घेऊन आले बर का तर की भगवान परमात्म्याने निरोप पाठविलेला आहे. काय म्हणून देत एकच आहे, तुम्ही पाहिलं त्यांनी सगळ्यांकडे. तुकोबाराय निरोप घेऊन आले आणि जगात पाहिलं सगळ्यांकडे. अरे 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 अरे, सगळ्यांनाच देवाचं देवाने ज्ञान दिलेलं आहे आणि हे ज्ञान नाही कोठे. म्हणजे सिंहाला नाही, वाघाला नाही, हिंस्त्र पशुला नाही, पाखरांना नाही, जलचरांना नाही, भूचरांना नाही, झाडा झुडपांना वनस्पतीला नाही, किड्या मुंग्यांना नाही, प्राय देवालाही नाही. इंद्रादिक देवाला संधी नाही भजन करायची, ते भू भूभूमी आहे. मग ज्याला कोणी भगवंताने घेतात ते ईशय कृपा आशीर्वादाने हे ज्ञान दिलेलं आहे, त्यांच्याकरता हे घेत असल्या प्रकारचा निरोप आहे. काय निरोप आहे बाबा? की तुम्ही घेत असल्या प्रकारचे फार ज्या उद्देशापोटी देवाने तुम्हाला ज्ञान दिलो तो उद्देश भगवंताचा असा आहे, जेणे तू बर का पाऊस नारायण बर का. हो, हे नाटाच्या अभंगात महाराजांनी गोड लिहून ठेवलंय. दिली इंद्रिय हातपाय कान, डोळे मुख बोलावया वचन, जेने तू जोडशी नारायण, नासे जीवपण भवरोग. हे भवरोगाचा जे तर एक भव म्हणजे संसार, संसार रूपी रोग तुम्हाला आम्हाला लागलेला आहे आणि तो रोग आम्हाला नरकात नेतो का. हो, याच्याकरता तळमळीनं भगवंताने वेगानं निरोप पाठवलेला आहे. आता तो निरोप महाराज लोक घेतीलच असं नाही. महाराजांना घेत असं वाटलं आपण केल्याशिवाय लोक करत नाही. आई घेत असल्या प्रकारची ज्या प्रेमाने घास भरवते कुणाच्या मुलाच्या लेकराच्या मुखात, तितक्या प्रेमाने स्वतः अंगानं महाराज जे तर भजन करू लागले. महाराज म्हणतात बाबा रे हो नशीब क्रियमान कर्तव्य, कर्तव्य करण्याची शक्ती आहे, परंतु केलेलं कर्तव्य फुकटच गेलं. आजपर्यंत आपण केलं वारकरी महाराज बर का सगळंच फुकट गेलं. महाराज म्हणतात घेत असल्या प्रकारे जितके कर्म केले तितकेही सुद्धा महाराज म्हणतात त्याच्याबद्दल आपल्याला काही बोलता येत नाही. हो, जेवढी काही जीवनामध्ये कर्तव्य शक्ती दिली आमच्या हातात, कारण या जन्मातल्या मानवी जन्माच्या महाराज एकंदरीत तनू मानवी तनू प्राप्त झाल्यानंतर एक स्वातंत्र्य हे कर्तव्य करता येतं, क्रियाशक्ती दिली. केले होते याची जन्मे, एक असा जन्म आहे करू म्हटलं ते इथं होत बर का. तुम्हाला तुका म्हणे आम्ही जे जे इच्छा करू ते तो कल्पतरू पुरवितो. असल्या भगवान परमात्म्याच्या प्रेमात पडलेला जीव आहे, त्याने मुद्दाम होऊन केलेला असल्या प्रकारचा हे सेवाभाव सुपूर्त करण्याची शक्ती त्याने दिलेला आहे घेत असल्या प्रकारे. परंतु फुकट तुकोबारायांनी जर निरखून पाहिलं आणि भूपाळीच्या अभंगात सांगितलं बाई येथे अवघे वाया गेले दिसती सायास, तुका म्हणे नाश दिसे झाल्यावे. आजपर्यंत पंच्याऐंशी वर्ष झाले नाशच झाला. कशाचा? जितके गेले तितके फुकट गेले. काय केलं नाही, नाही ऐकले गाई रे गी, धरिली लाज सांडिले, नावडे पुराण बैसले संत, केली बहुत परनिंदा, नाही केला करविला पर उपकार. काहीच जे शास्त्र सांगतं की हे केलं पाहिजे त्याच्यातलं एकही घडलं नाही. आणि म्हणून जे ते या प्रमाणाने तुकोबाराय म्हणतात, बाबा रे जरा लक्ष करा येत. भगवान परमात्म्याने अवलोकन केलं, मानवी जन्म एकच जन्म आहे.
भवता जन्मा की जन्माला किनारा, भवता जन्मा की जन्माला किनारा, भवता जन्मा भवता जन्मा की जन्माला किनारा, भवता जन्मा की जन्माला किनारा.
अभंग उपदेशक आहे, उपदेश केलेला आहे भगवंताने. विश्ववंद्य जगद्गुरु तुकोबाराय उपदेशासाठीच आले होते इथे. महाराज म्हटले शेवटच्या चरणात मज धाडीले निरोपा, एक निरोप घेऊन आलो मी. भगवान वैकुंठाधिपती भगवान जगज्जीवन प्रभूचा एक निरोप आहे. काय निरोप आहे जे तर, आणि ते सगळ्या लोकांना सांगा. भगवंतानी पाहिलं सगळीच माणसं संसारात रंगली, आणि देवाने जे ज्ञान दिलं ना, विश्ववंद्य जगद्गुरु तुकोबाराय निरोप घेऊन आले. पाहिलं इकडे तिकडे जे तसल्या प्रकारे सगळी मानवी शरीर प्राप्त झालेले भाग्यवान जीव विषयाच्या रंगात भरले. ध्यानात ठेवा, सगळे गिलंकृत झालेले आहेत. कशामध्ये? संसाराच्या रंगामध्ये सगळे झोपी गेलेले आहेत महाराज. कोणीतरी भजन करत नाही. असलं दृश्य दिसलं कुणाला? माझ्या महाराजांना. आणि त्यावेळेला मनामध्ये महाराजांच्या घेत असल्या प्रकारची कीव आली, खंत वाटली. देवाने तर जन्म दिला भजन करण्याकरता, यांनी तर रंगात भरले ते या. अरे गिळिले संसार, काही तरी राखा खरे, करुणा करे. मनुष्य देह सत्संग न घडी न घडी न घडी न घडी न घडी न घडी. अरे तुरे भाषा आहे. अरे तुरे भाषा म्हणलं तर एकेरी भाषा, एकेरी म्हणलं तर आव जावं दिलेला आहे तुला घेतल्या प्रकारचा. हो, कासयासाठी जन्मावे, काय करावं आम्ही इथे येऊन येत असल्या प्रकारचं. अरे म्हणून एक केलं, कोणतं केलं महाराज? रात्रही कळाली नाही, दिवसही कळाले नाही. अखंड भगवंताचं चिंतन केलं. नकळे दिवस ती राती, अखंड लागली से ज्योती, आनंद लहरीची गती, वर्णू मी किती तया सुखा, तुझ्या नामाची भूषणे.
तो यमज लेवविली लेणे, तुका म्हणे तुझी या गुणे काय ते उणे एका. सर्व सुख न्यालो नाही अनेक प्रमाण, तन धन तृण जन. फक्त जगात प्रमाणच वाटलं तर गणगोत नाही, धन नाही, जन नाही, जगही प्रमाण नाही. हे सगळं कसं वाटलं? हे तन म्हणजे शरीर, हे मड बरं काय, हेही महाराज प्रमाण नाही. कशापुढे तनकटासारखं वाटलं, तनकटासारखं. आणि भगवान परमात्मा श्रेष्ठ वाटला. हो, द्रौपदी आणि सुभद्रा दोघी बहिणीच होत्या भगवंताच्या. एक मानलेली बहीण द्रौपदी महाभारत आणि सुभद्रा महाभारत आणि द्रौपदी महाभारत, आणि एक सख्खी पाठ फोडून आलेली बहीण द्रौपदी अतिशय भगवंतावर प्रेम करायच्या. सुभद्रेनं महाराज सारखं काय करायचं, उचकणं द्यायचे, उचकणं. बाया पोरं उचकणं लई देतात, त्याला उचकणं म्हणतात. आठवण करू करू आठवण करू करू तू तवा तर असं केला होता, मला माहित नाही की असल्या प्रकारची उचकणं. आता उचकणं द्यायची की गोपाळ कृष्णा बंधू भाऊ तू सुभद्रेवर, सुभद्रा म्हणते द्रौपदीवरच प्रेम करतो, मी सखी असून ती मांडलेली असून तिच्यावर जास्त प्रेम आहे. भगवान म्हणा लागले इच्छे उचकणं किती दिवस घ्यायचे उगी शाउगी, हा हिला प्रॅक्टिकली दाखवू आपण, प्रात्यक्षिक दाखवू. एका दिवशी भगवान लाघवी आहे, ऐसा लाघविया माया सूत्र लगेच बाहेरून आले आणि तिच्या भिंतीच्या आडवा असते वेळेसच करंगळीच कापली देवा. आणि कापली तीच मध्ये आले सुभद्रेच्या दारावर, ताई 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 म्हणतच आले, बुंगळाच लागला, रक्ताची धारच लागली. आता ताई घालमेल झाल्या. सुभद्रेला मात्र खूप प्रेम वाटलं. पण गंमत अशी आहे, अर्जुनाची पत्नी आहे ती जे अभिमन्यूची माय, त्यांच्या घरात ते तर औषध का चालत, गोड बांधायला औषध सगळ्याला माहित आहे. चिंधी फाटकी चिंधी गुंडाळायला त्या राजाच्या महाभारताला राजा येत हस्तिनापूरचा, तिथं कशा चिंधी आली. पाहिली इकडं तिकडं पाय तिकडं पाय तिकडं पाय, दहा लाखाची साडी होती अंगावर. फिर फिर महाराज इथं फिरून फिरून तिचा टाईम सरला, एक मिनिट झाला, लगेच भिंत आडवी आहे आणि द्रौपदी राहते तिथे बर का, पांडवांची बायको. आले द्रौपदीच्या अंगणात. द्रौपदीची नजर तिकडे गेली त्या रक्ताच्या धारेवर. आणि द्रौपदी जे भाऊ अशी म्हटली की ताई म्हटल्याबरोबर तिच्या अंगावरही दहा लाखाचं महाराज शालू होता, तरररर फाडला. ध्यानात ठेवा, फाडला तेच गुंडाळला, गुंडाळला की धार खणली बर का. तितक्या दृष्टी सुभद्रा मागच आली की भाऊची मला नाही जमलं ते, आणि कुठेही की भाऊ आता पलीकडच्या दा घरी आहे द्रौपदीच्या. येताच पाहिलं तर धार खणली, भाऊ शांत आहेत बरं का. त्या प्रकारची ती पाहिलं तर हिनं पदर फाडला होता. द्रौपदी सुभद्रा काय म्हणते, मी तरी फाडला काय, तुला काय नको म्हणजे. अरे दहा लाखाचा शालू, दहा लाखाचं ते पाटाव पितांबर वस्त्र, फक्त पितांबर दिसला की दोरा दिसला नाही सांगा. टोपीमध्ये दोराच आहे, उपरणे दोरा आहे, शामियान्यात दोराच आहे, या खालच्या थरण्यात याच्या क्वालिटीचे दोरेच असतात, दुसरं काहीच नाही. पाहिलं तर धापे पटा माझी दृष्टी, दिसे तंतुची संघ सृष्टी, मी वाचोनी सृष्टी जाणती ना. आदि ब्रह्मा करुणे अंती मशक हे धरुणे, माझी समस्त ही जाणोनी स्वरूप माझे. ज्याच्या ज्ञानाला सगळीकडे भरलेला भगवान आहे जे त्या हो असल्या प्रकारचं ज्याचं ज्ञान आहे त्याने जे असल्या प्रकारे कुणाचं भजन करणार. जगात एक भरलेला आहे देव हे तर असल्या प्रकारचा, त्याच्याशिवाय त्याच्या ज्ञानाला विषय नाही. जयाचे ज्ञान विशोणे जाणी व मज एकांतेची जाणे, जया ऐसे लाभे तरी जिने एरवी मरण. मासोळीला पाणी मिळालं तरच वाचते, तसं आम्ही फक्त घेत असल्या प्रकारचा एकच गाणार जे तर आणि का ते काम नाही. भाईवर करूनच काय कतुकी नाही. मग आता त्याच्या पुढे म्हटलं की दुसरी गोष्टच नाही. अरे गिळले संसार, संसाराच्या खाईत गेलात तुम्ही, या सापानं तुम्हाला गिळून टाकलेला आहे. बरोबर, उगीच मी संसार सोडला नाही. संसार हा पांढरा सर्प आहे म्हणले, पांढरा सर्प. महाराज म्हणतात घेत असल्या प्रकार म्हणून रुसलो संसार, सर्प हा विशार पांढरा, तुझशी अंतर रे दातारा, या लावे दारा निमित्त येणे मज भोगविल्या खाणी, नसता छंद लाविला मणी, माजलो मी माझ्या भ्रमणी, गेली बोल बोडणी विटंबना. आमचं सगळं खात इथं गणित गात्र झालं. अरे म्हणून तर मी या भजनाला लागलो, इथं कटकट घ्यायला. हो. आणि महाराज म्हणतात निरोप घेऊन आलो आणि त्या पंढरी रायाचं भजनच करू लागलो. एकच केलं बाबा, सेवितो हा रस वाटितो, एकच आहे, एकच केलं महाराजांनी. जीवनामध्ये येत असल्या प्रकारचं कर्तव्य करण्याची शक्ती देवाने दिली. एकच कर्तव्य केलं, भगवंताचं अनन्य भावनेनं भजन केलं.
दुसरं काहीच केलेलं नाही. आणखी एक माग पाऊल जाऊन सांगू, काहीच करावं लागत नाही, काहीच केलेलं काहीच काम देत नाही. काहीही केलं तरी नशिबातलंच मिळतंय. कुठलं मिळतंय? नशिबात. आधीच लिहून ठेवलेलं आहे संसारात तुम्हाला काय मिळेल आणि तेच मिळतं. नशिबाला सोडून दुसरं मिळत नाही तुम्हाला. हे आधीच होऊन गेलेलं आहे संसाराचा जिथं कॅटलॉग आलेख असा साचा बनलेला आहे. मग कर्तव्य करून तिथंच येत येत असल्या प्रकारचं. आणि म्हणून मी एक लक्षात ठेवलो की या संसाराच्या महाराज रंगामध्ये भरण्यापेक्षा आता मी इथे येऊन एक कर्तव्य केलं आणि ते कर्तव्य म्हणजे रात्रंदिवस प्रभूचं चिंतन केलं. नकळे दिव नकळे दिवस के रात्री न अखंड लागली से ज्योती लागली लागली वर्णुनी कीर्ती तया सुखा वर्णुनी कीर्ती दिवस की नकळे दिवस की राती. स्वतःचा अनुभव सांगतात. आणून दिलं भगवान परमात्म्याने माझ्या लक्षात. अरे.